बिद्री सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष गणपतराव फराकटे यांचं शनिवारी संध्याकाळी अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर बोरवडे इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज फराकटे यांनी मुखाग्नी दिला. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बिद्री सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष गणपतराव फराकटे यांचं शनिवारी संध्याकाळी अल्पशा आजारानं निधन झालं. गणपतराव फराकटे हे 2005 सालापासून बिद्री साखर कारखाना निवडणुकीमध्ये 4 वेळा मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले होते. सध्या ते उपाध्यक्ष म्हणून बिद्री कारखान्यात काम पाहत होते. शनिवारी Kolhapur आतील खासगी दवाखान्यात उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं. रविवारी सकाळी त्यांचं पार्थिव राहत्या घरी आणण्यात आलं. त्यानंतर अंत्ययात्रा काढून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या राजकीय कारकिर्दीत फराकटे कुटुंबियांचं मोठं योगदान आहे. त्यांनी घेतलेल्या परिश्रमानं गावाचं नंदनवन झालंय. त्यांची प्रेरणा चिरंतन राहावी म्हणून त्यांचं स्मारक बांधून देण्यासाठी आपण प्रयत्न करू, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के. पी. पाटील, संचालक मंडळ, माजी उपाध्यक्ष विठ्ठलराव खोराटे, भैया माने, युवराज बापू पाटील, नवीन मुश्रीफ, बाबासाहेब पाटील असुर्लेकर, धैर्यशील पाटील कौलवकर, रणजित पाटील, विकास पाटील, विश्वनाथ कुंभार यांच्यासह जिल्ह्यातून आलेले पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.